अगरबत्त्या तुम्हाला इथे पन्नास टक्क्यामध्ये मिळतात आणि बाकीच्या पण खूप चांगल्या ब्रँडेडवाले पण अगर लग्नाच्या रिलेटेड ज्या ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या इथे मिळून जातील. साठ रुपये किलो में रहता है. ओके. अडीकत्ता आहे सुपारीचा, आमच्या आजीकडे होता. सगळे इथं खाऊ वगैरे आहे. तिकडे पण ड्रायफ्रूटचं दुकान आहे, इकडे पण ड्रायफ्रूटचं दुकान आहे. साठ साठ रुपयाला अगरबत्ती आहे पाव. अरे वा, हे सगळे बर्थडे आयटम पण आहेत. पीस आहेत ओरिजिनल मोराचे पीस, शंभर पीस असतात. रिअलचं सर्फचं सगळे होलसेलमध्ये मिळतं सगळं इथे. हे शंभर रुपये किलो आहे. लग्नाची हळद वेगळी असते का? तांदूळ आहेत, अक्षता आहेत, सॉरी. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आता मी आले आहे नळ बाजारामध्ये. ॲक्च्युली मी इथं आलेली आहे अगरबत्ती घेण्या घेण्यासाठी. मागच्या वेळी जो मी व्हिडिओ केलेला गणपतीमध्ये, इथे इथून नळ बाजारामधून अगरबत्ती घेतलेली. तर तुम्हाला मी नळ बाजाराचं पूर्ण मार्केट दाखवणार आहे. आणि इथे पहिले मी शॉपिंग केले अगरबत्तीची, तर ते दाखवते. तर यांच्याकडे मी अगरबत्ती घेतलेली गणपतीमध्ये, खूप सुंदर अगरबत्त्या होत्या, मला आवडल्या, म्हणून मी आता माझ्या घरच्यासाठी मी अगरबत्ती घ्यायला आली. दाखवते अगरबत्त्या. तर इथून मी बरेचसे अगरबत्त्या घेतल्यात, खूप छान छान क्वालिटीच्या अगरबत्त्या आहेत आणि मस्त आहेत, म्हणजे मी स्वतः वापरल्यात, त्याच्यामुळे जे सिलेक्टेड होते सगळे फ्ले फ्रेग्रन्सचे, तर एवढ्या सगळ्या अगरबत्त्या मी घेतल्या त्यांच्याकडून आता. आणि हां, धूप वगैरे, अच्छा हे धूप वगैरे आहे आणि लोबण पण आहे ना?
हे धूप आहेत. लोबन पण टाकलं होतं आतमध्ये.
अच्छा, लोबण वगैरे आहे. तर इथे सगळ्या प्रकारचं लोबन वगैरे मिळते इथे. अगरबत्त्या खूप चांगल्या क्वालिटीच्या आणि कमी किमतीमध्ये मिळतात. येऊन इथे तुम्ही स्वतःचा बिझनेस वगैरे करू शकता इथून घेऊन, आणि घरच्यासाठी पण अगरबत्त्या चांगल्या भरपूर क्वांटिटीमध्ये घेऊन वर्षभराच्या काय आपल्या सणासाठी पण घेऊ शकता, की रेग्युलर आपले जे अगरबत्ती लागते ते इथून तुम्ही घेऊ शकता. आणि इथे अजून बराचसा काहीतरी बराच बऱ्याच गोष्टी मिळतात. अगरबत्त्या आहेत आणि फरसाण वगैरे, चिवडा फरसाण आणि हे काय खजूर वगैरे खूप स्वस्त मिळतात, ते दाखवते तुम्हाला.
दुकानाचे कार्ड आहेत.
अच्छा, हे दुकानाचं का कार्ड आहे मीरा मीरा दत्तर परफ्यूम वर्क्स म्हणून. तर यांचं पर्सनल मी ब्लॉग केला आहे, म्हणजे सेपरेट ब्लॉग केलेला आहे आणि बाजूला पण एक ब्लॉग केला आहे. दोन या मार्केटमध्ये अजून काय काय मिळते ते दाखवणार आहे. तर चला, इथे अगरबत्ती तर शॉपिंग झाले माझी. छान अगरबत्ती आहे तुमच्या इथल्या, खूप सुंदर, हा एक नंबर क्वालिटीच्या बऱ्याच अगरबत्त्या, बऱ्याच अगरबत्त्या तुम्हाला इथे पन्नास टक्क्यामध्ये मिळतात आणि बाकीच्या पण खूप चांगल्या ब्रँडेडवाले पण अगरबत्त्या आहेत, बघू शकता. आणि धूप वगैरे बाकीचं सगळं सामान आहे पूजेचं वगैरे, लोबन वगैरे भरपूर प्रमाणामध्ये येते. जी जी पर्सनल व्हिडिओ केले याच्यामध्ये सगळ्या तुम्हाला या सगळ्या जेवढे जेवढ्या अगरबत्त्या आहेत त्याच्या किमती मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये सांगितलेल्या आहे, तर तो ब्लॉग नक्की बघा. तर चला, thank you. हा समोर नळ बाजारचा एंट्रन्स आहे. वेस्टर्न लाईनला ग्रँट रोड आहे, तर तिथून ग्रँट रोड आहे, तर तिथून पण येऊ शकता आणि चालत येऊ शकता. आणि सँडर्स रोडवरून या तुम्ही टॅक्सीने येऊ शकता किंवा वॉकेबलनी वीस मिनिटावर आहे. तर हा समोर समोरचं एंट्री आहे, इथे गोलदेवल आहे बाजूलाच. लोकेशन गोलदेवलचं सांगून तुम्ही इकडे येऊ शकता आणि बघू शकता इथे सगळं प्रकारचे खजूर आहेत, दाखवते तुम्हाला आता. क्या खजूर का रेट आहे?
एक सौ अस्सी रुपये किलो. और ये सौ रुपये, शंभर रुपये किलो आहेत. और ये बाकी के कैसे? ये कैसा खजूर है?
ये साढ़े तीन सौ.
साढ़े तीन सौ. कौन सा खजूर है ये?
ये डंडी वाला खजूर होते हैं.
अच्छा, सबसे अच्छा वाला कौन सा है इसमें? ये वाला ब्लॅक खजूर, अजवा.
आजवा.
अच्छा, तर इकडे सगळं काय तेल वगैरे, चॉकलेट्स वगैरे, फरसाण वगैरे पण आहे. तर या मार्केटमध्ये तर काय काय अजून मिळते ते दाखवते तुम्हाला. इकडे पण खजूर वगैरे आहेत, तेल आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, चॉकलेट्स आहेत, साबणस आहेत आणि इकडे पण तेच आहे. इकडे डिशचा हा पण मी केलेला आहे ब्लॉग. आणि इकडे पण अगरबत्तीचं दुकान आहे. इकडे तुम्ही बघू शकता नवरीचं सगळं म्हणजे लग्नाचं सगळं सामान मिळतं ह्याचा.
ही दुल्हन केसर हल्दी, याला आंबी हल्दी बोलतात.
दुल्हन केशर हळदी, आंबी हळद, आंबे हळद का?
हे पण टी पी कंपनीमध्ये आहे. हां हां आंबी हळद ही अडीचशे रुपयाला पाव किलो.
हे कितीला आहे? अडीचशे रुपये पाव किलो. अच्छा, आणि हे काय मेहंदी आहे का?
हे मेहंदी येत आहे, हाताला केसाला लावतात ना.
केसल आणि हाताला. ही कशी किलो आहे?
हे तीनशे रुपये किलो आहे.
आणि हळद कशी किलो आहे?
हळद दोनशे रुपये किलो आहे, तीनशे रुपये किलो आहे.
नवरीची हळद आहे का ही?
हो हो लग्नाची
अच्छा, आणि हे कसं आहे तांब्या?
कलर दोनशे रुपये आहे.
कलश आहे, दोनशे रुपये सजवलेलं आहे. आणि हे सेट कसं आहे नवरीचं?
ते दीडशे रुपये, दोनशे रुपये.
दीडशे रुपये, दोनशे रुपये असे सेट आहेत. आणि ओटीचे पण सगळं सामान आहे ह्याच्यामध्ये.
चंदा आहे माझ्याकडे.
आ
साडी आहे.
तर इकडे कट्यार वगैरे आहेत, बऱ्याच ज्या ज्या गोष्टी लागतात तर त्या पण आहेत. मुंडावळ्या तर भरपूर प्रमाणामध्ये आहेत इथे. कळस वगैरे पण आहेत, बघू शकता. आणि बाजूला पण इतर पण दुकान आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं सामान मिळेल. आणि इथे पण बघू शकता, या मार्केटमध्ये जर आला तर तुम्हाला सगळं लग्नाच्या रिलेटेड ज्या ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या इथे मिळून जातील. इथे परड्या वगैरे आहेत, फेटे पण आहेत नवऱ्याचे. फेटा वगैरे कैसा रहता है?
दोनशेवाले आहे, दोनशेवाले.
दोनशे रुपयाला आहे फेटा. हे पण बघू शकता, इथे रुखवतीसाठी जे लागतात मांडायला वगैरे तर ते आहे सगळं. हे बघा, घर बनवलेलं आहे, भटजी, सुपारीचे भटजी आहेत, तुळस आहे. तुळस कशी हो?
तुळस साठ रुपये.
साठ रुपये आहे तुळस, तयार केलेली तुळस आहे तोंडाला. हे सगळं बघू शकता, मस्त असं सगळं साहित्य मिळते इथे. आणि हळदीसाठी पण आहे
दुकाना दुकानाचं नाव आहे ए सी आंबेकर, किशोर आंबेकर,
किशोर आंबेकर. अच्छा, यांच्या इथे
नळ बाजार मार्केट, लोबान गल्ली.
नळ बाजार मार्केट, लोबनगल्ली. तर इथे सगळं लग्नाचं सगळं साहित्य मिळते, बघू शकता. ए सी आंबेकर वाशिंगवाले, पूजेचे साहित्य, भांडार वगैरे सगळं मिळेल.
कमी दरामध्ये मिळणार, योग्य भावामध्ये.
हां, एकदम स्वस्त आणि मस्त आहे. हळदीचे ताट पण रेडी ताट आहेत.
हळदीचं ताट आहे, मेहंदीचं ताट आहे,
मेहंदीचं, हळदीचं हल्ली काय काय निघालंय नवीन नवीन मुलींना लागतंय सगळं.
रुखवताचं साहित्य आहे, बिंदी आहेत.
रु हां, रुखवती सगळे साहित्य आहेत. आणि हे कसं बाजूला फुल मार्केट आहे का? अच्छा, सगळं फुल मार्केट आहे म्हणजे इथला.
आणि इकडे बाजूला भाजी मार्केट आहे. अच्छा, चांगलं आहे, सगळंच मिळते म्हणजे इथे, काहीच कुठे जायची गरज नाही. इकडे बघू शकता अजून पण बरेच अगरबत्तीचे वगैरे दुकानं आहेत. फरसाण वगैरे, वेफर्स, खजूर वगैरे जास्त प्रमाणामध्ये मिळतात इथे. डिशचे वेफर याचे पॅकेट्स वगैरे आणि सगळं स्वस्तमध्ये असतं, एकदम कमी याच्यामध्ये असतात, रेटमध्ये असतात. कैसे? दहा दहा रुपयाला आहेत. आणि चमचे वगैरे चाळीस रुपयाला. किती पीस? शंभर पीस. तर इकडे सगळं पेपर डिशचे सगळे दुकान आहेत, जे हॉटेल्समध्ये आपल्या रेग्युलर काय सण असेल काय असेल तर त्या प्रोग्रामसाठी लागतात. इथे पण लोबानचं, अगरबत्तीचं सगळं आहे. तर हे पण बघू शकता, सगळी याच प्रकारचे आहे. जसं अगरबत्ती, लोबन हे जास्त प्रमाणामध्ये आहे. हे बघा, इथं पण अगरबत्तीचं आहे. अगरबत्ती भरपूर दुकान आहे तिथे. आणि हे काहीतरी वेगळं दिसते मला आता इथे. काय काय आहे? चुना आहे. अच्छा, चुना आहे इथे, चुना, सुपारी वगैरे. तर चुन्याचं वाटतं आहे सगळं. हे काय सु सुका आहे? सुका आहे काय? कैसे किलो है? साठ रुपये किलो में रहता है. ओके. और ये गीला रहता है क्या? अच्छा, और ये क्या है? सुपारी क्या तंबाखू है? अच्छा, सगळं पानांचं मोठं मार्केट आहे इथे पूर्ण. पानं भेटत, खायची पानं जी असतात आपली विड्याची पानं, तर सगळी बघा ते आहेत, खायची पानं आहेत, भरपूर क्वांटिटीमध्ये आहेत बघा. आतमध्ये पूर्ण मार्केटच आहे नुसतं खायच्या पानांचं. सुपारी वगैरे आहे, चुना, सुपारी, पान हे असं सगळं मिळते या इकडच्या गल्लीमध्ये नळ बाजारातल्या. मला घेते काकांच्या चाचाच्या इथे काय दुकान, दुकानचं नाव काय तुमचं?
माझं नाव अशोक आहे आणि पार्टनर का नाम है किशोर लाइफ.
अशोक. किशोर लाईम वर्क्स म्हणून आहे, तर त्यांचं शॉप आहे, यांच्याकडे चुना वगैरे मिळतो. सुका चुना येते, त्यांचे खडे फोडतायत. फोटो काढू तुमचा? हा, चला चला, मस्त उभे राहा. <laughs> हा, आणि इथे दिवे वगैरे पण आहेत छोटे छोटे. परत हे बघा, जास्त करून इथे एक सुपारीचं काय अडीकत्ता बोलतात नाही ना, अडीकत्ता आहे सुपारीचा, आमच्या आजीकडे होता. ह्याची पण कैसे अडीकत्ता आहे? ढाई सौ रुपया. दिवे पण आहेत. ये दिया कैसा आहे? एकशे तीस रुपयाला दिवा आहे. हे पण छान आहेत दिवे, तांबे वगैरे, देव देवाचं वगैरे सगळं सामान आहे. ते पण डिशचं वगैरे आहे सगळं. इकडे पण अगरबत्तीचं आहे मार्केट. आणि हे सगळं इथं खाऊ वगैरे आहे, मिळतं इथं सगळं खाऊ आहे होलसेलच्या ह्याच्यामध्ये. आणि ते ड्रायफ्रुट्स वगैरे आहे तिथे. कैसे काजू वगैरे?
नऊशे. खोबरा कसा आहे? दोनशे साठ रुपये किलो. ओके. तिकडे पण ड्रायफ्रूटचं दुकान आहे, इकडे पण ड्रायफ्रूटचं दुकान आहे. अगरबत्ती कैसे आहे? अगरबत्ती साठ साठ रुपयाला अगरबत्ती आहे, पाव किलो साठ रुपये. आणि फरसाण वगैरे जास्त आहे ते इथून घेऊन खाऊचे जे दुकान असतात ते इकडून घेऊन सगळं विकतात. होलसेलमध्ये सगळं मिळतं इथे. हे बघा, खायची पानं वगैरे आहे तिथे. कैसे पान? पच्चीस पान कैसे रहते? पंधरा रुपयाला पंचवीस पानं असतात. हे बघा, इथे पण paper dish, paper dish glass, प्लास्टिकचे ग्लास, पेचे ग्लास सगळं आहे ते.
Paper dish, glass, बर्थडे का आइटम, बलून है।
बड्डेचे सगळे आयटम आहेत, फुगे वगैरे. अरे वा, हे सगळे बड्डे आयटम पण आहेत. हे कैसे रहते हैप्पी बर्थडे का?
ये झालर पचास रुपये का आता है, बर्थडे चालीस रुपये का आता है।
और ये झालर बर्थडे का चालीस रुपए का आता है. ओके. और फु ये बलून वगैरह तीस रुपए के है, बड़ा बलून है ना, अच्छा है.
तीस रुपये का। हाँ, बड़ा वाला
और ये पूरा पैकेट में रहता है ना वो कौन सा?
सेट ये आएगा, ये ये दो सौ रुपये का आएगा।
दो सौ रुपये का. ये दो सौ रुपये का सेट आहे. अच्छा, ओके. हे सगळं बड्डेचं पण सामान आहे ते. आणि तवे आहेत लोखंडाचे, डिश वॉश आहेत. इकडे पण बड्डेचं वगैरे सामान मिळते. इथे पेपर डिशचं जास्त आहे. वाव, इथे मोराचे पीस आहेत वाटतं. वाव, छान आहेत मोराचे पीस आहेत, ओरिजिनल मोराचे पीस. शंभर पीस असतात, सहाशे रुपये बंडल आहे. मोराचे पीस आहेत ओरिजिनल. इथे काळोख आहे त्याच्यामुळे दिसत नाही, पण खूप छान आहेत एकदम. ओरिज ओरिजिनल आहेत ना, ओरिजिनल मोराचे पीस आहेत. आणि इकडे सगळं साबण वगैरे मिळतं, साबण, पावडर कपड्याची वगैरे, असे बऱ्याच वस्तू, तेल वगैरे असतात. हा इकडे सगळं जो समोर आहे तो भाजी मार्केट आहे आणि त्याच्या पुढे जो आहे तो आतमध्ये तिकडे भांडी मार्केट आहे. एवढा हा नळ बाजार तुम्हाला दाखवलेला आहे. तर चला इकडे बघा, पितांबरी वगैरे सगळं आहे इथे. एरियलचं, सर्फचं सगळे होलसेलमध्ये मिळतं सगळं इथे. इथे झाडू वगैरे मिळतात चांगल्या चांगल्या. काय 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 मिळतं बापरे. इकडे पण भरपूर आहे, मोठा मार्केट आहे. इथे पण सगळ्या प्लास्टिकच्या वस्तू वगैरे आहेत, काय काय रश्शा वगैरे. तर बघा तिकडे हा ब्लॉ तिथे एंड होतोय. आणि पुढे हा जो मार्केट आहे भांड्यांचा तो वेगळा मार्केट आहे, नळ बाजारातलाच आहे पण तो पुढे आहे तो वेगळा मार्केट आहे. तिथे पण काय बऱ्याच वेगळ्या वस्तू मिळतात. तर तुम्हाला आता हा नळ बाजार दाखवलेला आहे आणि खूप छान छान वस्तू तिथे, मस्त अशा वस्तू आहेत, बघू शकता. इकडे बहुतेक तर सगळं होलसेल आहे आणि रिटेलमध्ये पण मिळतं, पण रिटेलमध्ये तुम्हाला होलसेलच्या सगळ्या वस्तू मिळतील, म्हणजे किमतीच्या होलसेलच्या किमतीमध्ये वस्तू मिळतील. सगळं पॅकेट आहेत, पिशव्या वगैरे आहेत, ग्लासेस आहेत, प्लास्टिकच्या पिशव्या आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये आणि डिशेस आहेत, पेपर डिशेस वगैरे तर ते आहे. पस्तीस रुपयाला ओला धूप आहे हा. इकडे पण धूप वगैरे कसं आहे धूप वगैरे?
दोनशे रुपये किलो आहे.
दोनशे रुपये किलो आहे. अच्छा, हे शंभर रुपये किलो आहे.
दोनशे रुपये किलो आहे, शंभर रुपये किलो आहे. हो.
आणि हे कसं वेगळं आहे का?
ही लोबान पावडर आहे, लोबानाची पावडर आहे.
लोबनची पावडर आहे, ती कशी आहे?
अडीचशे रुपये किलो आहे. त्यामध्ये कमी होते, शंभर रुपये किलो येते.
अच्छा, आणि मोठा हा हा धूप?
हा प्युअर धूप आहे, हा सहाशे रुपये किलो आहे, हा चारशे रुपये किलो आहे, दोनशे रुपये किलो आहे, हे तीनशे रुपये.
अच्छा, हा प्युअरचा आहे का?
हो, सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. अच्छा, हे दोन वेगळ्या ह्याच्यामध्ये काय फरक असतो का?
हे दोनशे रुपये किलो, ते तीनशे रुपये किलो. क्वालिटी ओरिजिनल धूप येतं, प्युअर धूप येतं.
ओरिजिनल. आणि अगरबत्त्या पण आहेत तुमच्याकडे?
सर्व वेगवेगळ्या अगरबत्त्या येतात.
अच्छा, अगरबत्त्या पण भरपूर आहेत प्रकारच्या. कशा आहेत अगरबत्त्या?
तीनशे रुपये किलोपासून तुमच्या तुम्हाला आठशे रुपये किलोपर्यंत भेटेल.
आठशे रुपये किलोपर्यंत मिळतील. अच्छा, वेगवेगळे. हे कसे आहेत?
कुठले? ही दीडशेला पाव किलो,
दीडशेला पाव किलो आहे. रोज.
शंभरला अर्धा किलो,
हे शंभरला अर्धा किलो आहे.
अर्धा किलो येते.
आणि हळद वगैरे कशी आहे?
ही लग्नाची हळद आहे.
लग्नाची हळद वेगळी असते का?
हो, अक्षता येते.
तांदूळ आहेत, अक्षता आहेत, सॉरी अक्षता कशा द्या?
हो, अक्षता आपल्याला शंभर रुपये किलो येतात.
शंभर रुपये किलो. अच्छा, इथे पण आहेत अगरबत्तीचे वगैरे सगळी भरपूर दुकान आहेत.
चांगले.
चला, इथे मी तुम्हाला हा नळ बाजार दाखवला आता कसा आहे तो. आणि आता हा ब्लॉग इथे मी एंड करते. हो गया मेरा ब्लॉग सब शूट. चला आता इकडे आपण निघतोय, बॅगा ठेवलेल्या यांच्याकडे. मंडळी, या मार्केटमध्ये मी तुम्हाला दाखवलेच आहे की काय काय मिळतं वगैरे नळ बाजारामध्ये. अं, जास्त करून जास्त इथे अ- अगरबत्त्या आहेत, लोबन, धूप वगैरे हे जास्त आहे, पेपर डिशचं, फरसाण, अं, खजूर वगैरे आणि अजून पण बऱ्याचशा गोष्टी मिळतात इथे. ते दाखवलेच आहे तुम्हाला. काय बघ, लग्नाचं जे काही साहित्य मिळते त्याचा पूर्ण पूर्ण ब्लॉग मी केलेला आहे, मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. त्याच्यामध्ये सगळं डिटेल्समध्ये तुम्हाला सगळं इथे नवरीचं साहित्य, लग्नाचं साहित्य काय काय आहे, कुठल्या कुठल्या किमतीमध्ये आहे ते पण तुम्हाला पाहायला मिळेल. तर अ, आजचा हा माझा नळ बाजारातला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.